वाल्मिक कराडला मंगळवारी केज सत्र न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याच्या संशयावरून मोक्का लावण्यात आला आहे.
त्याच्यावर.
त्यामुळे बुधवारी पुन्हा एकदा त्याला बीडच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळेस त्याला रुग्णालयात नेलं होतं. सीआयडीने केलेला अर्ज कोर्टाने स्वीकारला आहे. वाल्मिक कराडला केज कोर्टात हजर केलं जाणार नाही. वाल्मिक कराडच्या रिमांडची सुनावणी आता बीड जिल्हा न्यायालयातच होणार आहे. न्यायालयात नेल्यानंतर वाल्मिक कराडने छातीत दुखतंय असल्याचं सांगितलं. रुग्णालयात नेऊन त्याची तपासणी करण्यात आली. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर ॲडमिट करून घेण्याची आवश्यकता नसल्याचं सांगितलं. त्यामुळे कराडला पुन्हा कारागृहात नेलं गेलं. रुग्णालयातून बाहेर येताच वाल्मिक कराडने रोहित कुठं आहे असा प्रश्न विचारला. दोन तीन वेळा वाल्मिक कराडने असा प्रश्न विचारल्यानं आता रोहित कोण याची चर्चा रंगली आहे. दरम्यान वाल्मिक कराडच्या अटकेनंतर परळीत अजून तणावाचे वातावरण आहे. वाल्मिक कराडवर खोटे गुन्हे दाखल केल्याचे आरोप करत एक कार्यकर्ता टावरवर चढला. गुन्हे मागे घेतले नाही तर तोपर्यंत मी टावरवरून उतरणार नाही असा इशारा कार्यकर्त्याने दिला आहे. दुसरीकडे परळीत दुकाने आजही बंद ठेवण्यात आली आहे. या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.